नमस्कार मंडळी, क्रेज अँड फूड मराठीमध्ये मी अश्विनी तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आम्ही जाणार होतो पुण्यातील आंबेगाव येथील श्री स्वामीनारायण मंदिरामध्ये. तर हे मंदिर नऱ्हे आंबेगाव येथे आहे. तर या मंदिराचं बांधकाम आपल्याला 24 महिन्यातच पूर्ण झालेलं दिसलं आहे. तर हे मंदिर सुमारे 33,000 चौरस फूट क्षेत्र व्यापते आणि सुमारे 74 फूट उंचीवरती आहे. तर मंदिराचे वर्षदृश्य 3D कोडेसारखे दिसते. तर आता आम्ही मंदिराच्या समोरच आहोत. मंदिराचं जे मेन मुख्य द्वार आहे त्याच्या समोर आहोत. तर आता आम्ही मंदिरामध्ये जाणार आहोत. मंदिराचे संपूर्ण बांधकाम असे आहे की संपूर्ण मंदिर दगडांनी कोरलेले आहे आणि बनवताना कोणत्याही स्टीलचा वापर इथे केलेला नाही आहे. मंदिरात गुलाबी सँडस्टोन आणि लाल दगड वापरलेले आपल्याला दिसत आहेत. तर या मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला कोणतीही प्रवेश शुल्क इथे आकारलेला नाही आहे, कॅमेरा शुल्कसुद्धा नाही आहे. मूर्ती दर्शनासाठी जी वेळ आहे ती सकाळी 7 ते दुपारी 4 आणि रात्री 8:30पर्यंत अशी आहे. जर तुम्ही आरतीला उपस्थित राहण्याचा विचार करत असाल तर सकाळी 7:30 वाजता शृंगार आरती, सकाळी 11:15 वाजता राजभोग आरती, संध्याकाळी 7 वाजता एक आरती असते संध्याकाळची आणि 8:30 वाजता ही शयन आरती. बघू शकता, श्री स्वामीनारायण यांना समर्पित असलेले श्री विलक्षण सुंदर मंदिर फेब्रुवारी 2017मध्ये हे काम पूर्ण झाले. हे सर्वांसाठी खुले करण्यात आले आणि मंदिराच्या सभोवतालचा हिरवागार परिसर सर्व शक्तिमान देवाची प्रार्थना करून मनशांती देतो. उद्घाटन झाल्यापासून मंदिरात नेहमीच भाविकांची गर्दी असते. त्याचे स्वच्छ वातावरण आणि चकचकीत वाळूचा खडक परिसर चाहत्यांना आकर्षित करतो. इथला संध्याकाळचा परिसर आणखी सुंदर दिसतो. दिव्यांच्या रूपात दिव्यांनी सजवलेलं सुंदर राजवाड्यासारखे भव्य असं हे मंदिर आपल्याला दिसते. महाराष्ट्रातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक पुणे हे अनेक आश्चर्याचे शहर आहे, जिथे अत्याधुनिक शांतता आणि शांततेने भरभराट होते. पब असो, मंदिर असो किंवा ऐतिहासिक वस्तू असो, पुण्याला जगातील सर्वोत्कृष्ट वस्तूंचा आशीर्वाद आहे. परंतु पेशव्यांनी आणि मराठ्यांनी मागे सोडलेल्या दंतकथा आणि संस्कृती हे शहर वेगळे बनवते. त्यांनी या शहराला मंदिराच्या रूपात काही उत्तम वास्तुकलेची भेट दिली आहे. पुण्यातील सुंदर मंदिरे अतुलनीय आहेत. काही या मंदिराच्या नवीन यादीत जोडलेले आकर्षण म्हणजे श्री स्वामीनारायण मंदिर. स्वामीनारायण संस्थेने जगभरात बांधलेले हे मंदिर आहे. तर सुंदर डिझाईन केलेले मंदिर आणि आजूबाजूचा परिसर शांत आणि खूपच शांत आहे. येथे पर्यटक आणि भाविकांची झुंबड त्यांच्या दर्शनासाठी होत असते. तर श्री स्वामीनारायण मंदिर हे प्राचीन भारतीय शिल्पशास्त्राच्या तत्वांनुसार बांधलेले आहे. पारंपरिक हाताने कोरलेले दगडी मंदिर आहे. मंदिराचा हा पवित्र भाग अभिषेक विधीत सहभागी होण्यासाठी सर्व पाहुण्यांचे स्वागत करतो. भक्ती आणि श्रद्धेने अभिषेक विधीमध्ये भाग घेतल्याने वैयक्तिक प्रार्थना आणि आंतरिक इच्छा पूर्ण होतात. आध्यात्मिक आशीर्वाद किंवा जीवनात यश आणि शांतीचा अनुभव आपल्याला भेटतो. तर आता आम्ही मंदिरामध्ये चाललेलो आहोत आणि आता आम्ही सर्व देवांचे दर्शन घेणार आहोत. तर लाखो भाविक मंदिर परिसरात उपस्थित होते. मंदिराच्या गर्भगृहात श्री स्वामीनारायण अक्षर ब्रह्म गुणातीतानंद स्वामी, श्री हरिकृष्ण महाराज, श्री राधेकृष्ण देव, श्री घनश्याम महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. नीलकंठ अभिषेक मंडपात श्री नीलकंठ वर्णी महाराज व गुरुपारंपरिक मूर्तींसह विठ्ठल रुक्मिणी, श्री संत श्री ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज तसेच शिव पार्वती गणपती, सीताराम हनुमान, श्री लक्ष्मीनारायण देव, श्री बालाजी या मूर्तींची स्थापना इथे करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर लोकार्पण सोहळा करून श्री स्वामीनारायण मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले आहे. लोकार्पण सोहळ्याची भक्ती भव्य नगर शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी मयूरथ सजवण्यात आला होता. मयूरथामध्ये श्री अक्षर पुरुषोत्तम महाराज. मंदिराच्या गर्भगृहात श्री स्वामीनारायण अक्षरब्रह्म गुणातीतानंद स्वामी, श्री हरिकृष्ण महाराज, श्री राधेकृष्ण देव, श्री घनश्याम महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. नीलकंठ अभिषेक मंडपात श्री नीलकंठ वर्णी महाराज व गुरुपरंपराच्या मूर्तीसह विठ्ठल रुक्मिणी, श्री संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज तसेच शिव पार्वती गणपती, सीताराम हनुमान, श्री लक्ष्मीनारायण देव, श्री बालाजी या मूर्तीची स्थापना सुद्धा करण्यात आलेली आहे. स्वामीनारायण महाराज 27 एकरच्या विस्तीर्ण परिसरात स्थापन करण्यात आलेले आहे. श्री स्वामीनारायण मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि मूर्तीची प्रतिष्ठापना स्वामीनारायण सत्संग मंडळाचे प्रमुख महंत स्वामी महाराज यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात पार पडली होती. लाखो भाविकांनी मंदिर परिसरात त्यावेळी उपस्थितीसुद्धा दर्शवली होती. इथे आल्यानंतर कोणताही पार्किंग शुल्क तुमच्याकडनं आकारला जात नाही आणि इथे लहान मुलांना खेळण्यासाठी पार्किंग एरियासुद्धा आहे. त्याच्यानंतर इथे मंदिराचे फोटो तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असं हे मंदिर आहे आणि हे सकाळचे फोटोज आहेत आणि आता तुम्ही सायंकाळचे फोटो पाहू शकता. किती सुंदर असं मंदिर हे दिसत आहे. हे सुंदर असं मंदिर फिरल्यानंतर, हा परिसर बघितल्यानंतर काय सांगू, मन अगदी प्रसन्न होऊन गेलं होतं आणि खूपच छान वाटलं. तुम्ही सुद्धा एकदा नक्की भेट द्या या मंदिराला. छान असं दर्शन झाल्यानंतर, परिसर फिरल्यानंतर आम्ही इथे छान असे फोटोज काढले आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. चलो बाय.